दंडवत प्रणाम. सुमारे 750 ते 800 वर्षापूर्वीचा महानुभाव पंथ आजही त्याचं तत्वज्ञान, आचार आणि विचार जसंच्या तसे आपल्यापर्यंत पोहोचले आहेत. याचं सर्वात मोठं श्रेय जातं ते महानुभाव पंथाच्या प्रमुख आचार्य, संत आणि अनुयायांना. झाला असं त्यांचा जन्म झाला आणि बालपणीच्या काही कालखंडामध्ये त्यांच्या वडिलांचं छत्र हरवलं. सोबतच काही महिन्यांनी, काही दिवसांनी बहीण विधवा झाली. त्यांचा असलेला मोठा भाऊ व्यापाराकरता बाहेरगावी गेला असताना दरोडेखोरांनी हल्ला केला आणि तो देखील मृत्यू पावला. ह्या प्रापंचिक दुःखाला त्रस्त होऊन मातेने एका नदीकाठी आपली झोपडी तयार केली आणि तिथून त्यांनी अध्यात्माची वाट धरली. एकूण 7 भेटी झाल्या. 7व्या भेटीमध्ये त्यांनी निश्चय केला की आता मला सर्वज्ञांच्या सहवासात राहायचं. गोष्ट आहे आचार्य श्री नागदेवांची. ते देखील अत्यंत व्यसनाधीन, अत्यंत क्रोधायमान असलेलं व्यक्ती, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मोलाचं मार्गदर्शन केलं, जीवनाचं रहस्य सांगितलं आणि आत्मकल्याणाची वाट दाखवली आणि त्या वाटेवर चालत चालत ते पुढे चालून महानुभाव पंथाचे पहिले आचार्य झाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असन्निधानामध्ये त्यांच्या पश्चात त्यांनी असंख्य असं गुरुकुल सांभाळलं, त्यांना तत्वज्ञानाची, विचाराची जडणघडण केली, महानुभाव पंथाचं मोलाचं असं साहित्य निर्माण केलं आणि आज त्याच माध्यमातून आपल्यापर्यंत सर्वज्ञांचे विचार पोहोचलेले आहेत. तर चला आपण कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करूया आणि सादर दंडवत प्रणाम करूया. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.